शेडशाळ शेतकरी महिला बचत गटाचा दिवाळी फराळ व्यवसाय झळकला. एका महिन्यात तब्बल 22 लाखांची उलाढाल, महिलांना मिळाला रोजगार, गावची दिवाळी गोड गुलाबी. शेडशाळ गावातील शेतकरी महिला बचत गटांनी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर घरगुती फराळ व्यवसायातून तब्बल 22 लाखांची उलाढाल करत शेडशाळ गावात महिला सक्षमीकरणाचा नवा आदर्श निर्माण केला आहे. या उपक्रमामुळे गावातील अनेक महिलांना रोजगार मिळाला असून शेडशाळची दिवाळी यंदा अधिक गोडगुलाबी ठरली आहे. या उपक्रमाला उद्यान पंडित दत्त साखर कारखान्याचे प्रमुख गणपतराव पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कारखान्याबरोबरच परिसरातील विविध खरेदी विक्री संघ, सहकारी पतसंस्था, बँका, सोसायटी यांनी त्या सभासदांसाठी फराळांची मोठ्या प्रमाणात ऑर्डर दिली. त्याचबरोबर बाहेरील संस्था, घरगुती ग्राहकांकडून ऑर्डर मिळाल्याने बचत गटाचा व्यवसाय झपाट्याने वाढला. बचत गटातील महिलांनी लाडू, चकली, चिवडा, शेव, करंजा, शंकरपाळी यांसारख्या पारंपरिक दिवाळी फराळाचे पदार्थ तयार केले. दर्जा, स्वच्छता आणि वेळेवर डिलिव्हरी यावर विशेष भर देत त्यांनी ग्राहकांचा विश्वास संपादन केला. परिणामी अवघ्या एका महिन्यात तब्बल 22 लाख रुपयांची विक्री झाली आणि बचत गटाला 4 लाखांचा निव्वळ नफा मिळाला. या उपक्रमामुळे शेडशाळ गावातील महिलांना घरबसल्या रोजगार मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठीच हा एक आदर्श मॉडेल ठरला आहे. या यशामागे शमशाद बी पठाण, शैला चौगुले, रुपाली मेंगे, जयश्री शिरढोणे, महानंदा केरीपाळे, वैशाली संगपाळ, अमृता कोष्टी, अक्काताई मगदूम, शर्मिला केरीपाळे, भारती केरीपाळे, <clears throat> शोभा शेडबाळे, सुरेखा मानकापुरे, शेवंती चौगुले यांच्यासह गावातील अन्य महिलांचे मनापासूनचे श्रम आणि संघटित प्रयत्न आहेत. महिलांनी एकत्र येऊन दिवाळी फराळ बनवून गावचा आर्थिक नकाशाच बदलून टाकला आहे. याबाबत बोलताना अध्यक्ष शेतकरी महिला बचत गटाच्या शमशाद बी पठाण या म्हणाल्या, आमच्या गावातील महिलांनी एकजुटीने आणि मेहनतीने दिवाळी फराळ व्यवसाय यशस्वी केला. गणपतराव पाटील सरांच्या सहकार्याने आम्हाला मोठ्या प्रमाणात ऑर्डर मिळाली. यामुळे अनेक महिलांना घरबसल्या रोजगार मिळाला आणि गावाची दिवाळी गोड झाली. पुढील वर्षी हा व्यवसाय आणखी मोठा करण्याचा आमचा निर्धार आहे. शेडशाळ गावातील महिलांनी पारंपरिक दिवाळी फराळाला व्यावसायिक स्वरूप देत ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना दिली आहे. स्थानिक उद्योग, संस्था आणि ग्राहकांचा विश्वास संपादित करत महिलांनी आत्मनिर्भरतेकडे पाऊल टाकले आहे. हा उपक्रम जिल्ह्यातील इतर गावांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
नमस्कार, मी शमशाद बी इब्राहिम पठाण, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, राहणार शेडशाळ. माझ्या बँकेचं नाव आहे स्वर्गीय आप्पासाहेब सारे पाटील महिला फाउंडेशन देशीवान बीज बँक. याच उद्देशानं आपण बीज बँक तयार करत असताना श्री दत्त शेतकरी सहकार कारखान्याचे चेअरमन उद्यान पाटील गणपतदादा पाटील यांच्या संकल्पनेतून ही संकल्पना करण्यात आली व त्याच उद्देशातून महिलांना यातून काहीतरी मोबदला मिळावा म्हणून त्यांनी आम्हाला एक कल्पना सुचवली की त्यांनी महिलांनी गृहउद्योग चालू करावं. त्याच उद्देशातून आम्ही शेतकरी महिला बचत गट या माध्यमातून आज आम्ही दिवाळी फराळाचा कार्यक्रम म्हणजे कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्यातूनच आमची पहिली ऑर्डर म्हणजे ज्या शासनाच्या परिपत्रकानुसार ज्या संस्थेच्या मिटिंगा होतात, वार्षिक मिटिंगा, तेव्हापासून आम्ही 14 ऑगस्टपासून हा कार्यक्रम चालू केलेला होता. आणि पहिली ऑर्डर म्हणजे आमचे दैवत म्हणजे गणपतदादा यांच्या माध्यमातून आम्ही उदगाव बँक आणि संघ श्री दत्त सहकारी संघाचं नाव काय?
शेतकरी संघ.
शेतकरी संघ या संस्थेची पहिले आम्हाला दादांनी ऑर्डर दिली, महिलांनी एक कामकाज यात लघुउद्योग सुरू करावं. आणि ते काम करत असताना इतका आम्हाला चांगला प्रोत्साहन मिळाला की माझ्या शेडशाळ गावामधून जे शेतकरी समूह, शेतकरी सेवा सोसायटी, शेतकरी पतसंस्था, शेतकरी दूध डेअरी, दीनबंधू, आलास पाणी पुरवठा, जांभळी पाणी पुरवठा असे कित्येक तरी गावामधून की आम्हाला ते लघुउद्योगसाठी त्यांनी फराळासाठी ऑर्डर दिले आणि त्यातूनच आम्ही यातून सक्षम महिला म्हणून आज उभे उभे राहिलो. आणि त्यातूनच एक वाट आम्हाला निर्माण झाली की महिलांना काहीतरी आपल्या पायावर उभा राहावं म्हणून आज एक भरारी, उत्तम भरारी म्हणून आम्ही घेतलं आणि आज दिवाळीची ऑर्डरसुद्धा आम्ही चालू केलेली आहे. ह्याच्यासुद्धा खूप ऑर्डर की आम्हाला आजपासून की बुकिंग संपलेलं आहे म्हणून आज आम्ही सांगत आहोत. इतकं म्हणजे जे काही संकल्पना आणि जे काही उद्देश दादांचा होता ते आम्ही पूर्ण केलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच आम्ही शेडशाळ गावातील महिलांनी एक चांगल्या पातळीवर पोहोचलेलो आहोत. तेवढंच बोलते आणि थांबते.